ही बघू शकता तुम्ही खांड, म्हणजे पूर्ण बंदिस्ती ही फुटलेली आहे. त्याच्यामधून पाणी बरंच जाते आणि पूर्ण गावाला पाणी लागतं. ही काय पद्धत आहे, काय बोलता त्याला?
या पेन्शन.
ट्रक माती लागणार आहे, पण 10 ट्रक माती डोक्यावर नेणं खाऊ काम नाही.
खांड व्हावायला पाहिजे. ओ! चला आपली
नाही नाही बाबाची आज काय दिसत नाही.
व्हायला पाहिजे, बोला व्हायला पाहिजे. काय ही परिस्थिती बघा, मातीतली काय परिस्थिती आहे बघा. जो तो काय आणलेला डबला, काय आणलेला?
डबला उकारलेल्या कोलब्या आणलेल्या आणि 4 चपात्या.
तेव्हाच होप्स आहे तुम्हाला.
या उकारलेल्या कोलब्यांवर ताकद भरपूर येते, कारण माझ्या बाईने सांगितलं उकारलेल्या कोलब्या खा आणि कांडीवर जा.
हा. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल आज युनिक आणि नवीन काहीतरी व्हिडिओ होणार आहे. कारण आज आमच्या गावचे आहे म्हणजे जोल. जोल ही काय पद्धत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल 1000 किलो मटण. तर आज आहे म्हणजे गावकाची जोल आणि त्यामध्ये 10,000 पेंट तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे माती बघायला भेटेल. तर सुरुवात केलेली आहे आणि ही बघा रूपरेषा आजची. ही बघा, आज तुम्हाला पूर्ण गाव हा खांड बांधताना दिसेल. म्हणजे जी आमची सरकारची बंदिस्ती आहे ती फुटलेली आहे आणि तीच रिपेअरिंग म्हणजे दुरुस्त करण्यासाठी आज सगळा गाव हा जोलीला आलेला आहे. कारण काय मित्रांनो, जेणे काही शेताला पाणी लागू नये, पूर्ण गावाला पाणी लागू नये त्यासाठी मेहनत घेतली जाते. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता ते जाऊन भेटवतो तुम्हाला. अक्षय, मला सांग, हे फुटण्यामागचं कारण काय? म्हणजे आपली बंदिस्ती फुटते त्यामागचं कारण काय?
कारण असं आहे की पाण्याचा प्रेशर जास्त झाल्यामुळे बंदिस्ती तुटते आपली.
ही बांधावं काय लागते?
बांधायला नाही, बांधली जर नाही तर आपली शेती सर्व फुकट जाणार, गावात पाणी येणार, गावाची नासधूस होणार.
तर कशा प्रकारे आणि युनिक कशा प्रकारे पेंट पाडतात, माती कशी वाहली जाते आणि प्रत्येकाची रूपरेषा काय असणार आहे ती समजेल. चला बघू, आता चाललोय आपल्या जोलीकडे जिथं माणसं आपला गाव अख्खा माती वाहतोय. चला, जेव्हाचा टाइम झालाय. दादा काय बोलतोस?
योग्य. शहापूर गाव एकजुटीचा विजय असो.
हा, जेवायला बसलीत माणसं.
स्वतः हे सचिव आहेत,
हा हा
सेक्रेटरी आहेत शहापूर गाव कमिटीचे.
प्रत्येक गाव असं एकत्र आलं पाहिजे, वर्षानुवर्ष अशा एकत्र येऊन एक एक जोड झाली पाहिजे तेव्हाच बोला.
आता आज
आणि गाव त्याच्यामुळे एकत्रित राहील आणि एक गाव एक कमिटी.
ओके, म्हणजे असो.
विजय असो.
जेवायला का आणलास?
भुर्जी आणले आणि सुकट आणले आपला भाकरी आणि सुकट.
बुर्जा खाते काय आज?
बस झाला.
नाही, आणा घ्या, आणा घ्या शंकर काकांना घ्या.
ओके, सर्वांना घ्या.
हा, आपण काय बोलता खांडीबद्दल?
हा, सगळ्यांचं सहकार्य आहे आणि ते सगळ्यांच्या सहकार्यामुळे सगळे खांड आता लवकरात लवकर होणार आहे.
हा हा, सगळी जेवायला बसलीत. चला.
हा.
आज एवढा आनंद वाटतोय की शहापूर गावातली तीन जी मंडळी आहे ती एकत्र येऊन आज समाज एका ठिकाणी आले आणि रोज तरी 500-600 माणसं.
हा, किती माणसं असतील तरी? 600 माणसं तुम्हाला बघायला भेटेल पुढे. भरपूर माणसं आहेत. चला आता तुम्हाला खांड दाखवतो. खांड हा प्रकार काय आहे नक्की, बंदिस्ती कशी फुटले ते तुम्हाला दाखवतो. चला पुढे. मित्रांनो, इकडे खाडे आहे, तिकडे आपली धरमतर खाडे आहे आणि त्यालाच लागून आमची खाडे आहे. आणि या साईडला आहे ते म्हणजे गाव. आणि ही बघू शकता तुम्ही खांड, म्हणजे पूर्ण बंदिस्ती ही फुटलेली आहे. त्याच्यामधून पाणी बरंच जाते आणि पूर्ण गावाला पाणी लागते. अक्षय, गावाला पाणी लागते, पण तीच बांधण्यासाठी. आणि समोर माणसं बघू शकता तुम्ही, बरीच माणसं आहेत, जवळपास 500 ते 600 माणसं आहेत जेवायला बसलीत. तर खांडीचा पहिला नजारा बघू शकता तुम्ही. जवळपास 1 तास 2 तास झाला ना काम आपला, 2-2.5 तास काम झाला. 2-2.5 तासमध्ये बघू शकता तुम्ही किती खांड झाले, अर्धी पण नाही झाली मित्रांनो. भरपूर पेंड असे वाहलेले आहेत. पेंड कसे वाहतात तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. चला मित्रांनो, सगळी पब्लिक ही जेवायला म्हणजे नाश्त्यासाठी उतरलेली आहे, तर उदवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं आमची चालू आहे भाकरी खायची सुरुवात. असे का आणलास?
कोलबी आहे, कोलबी.
इकडं सरस काम आहे, कोलबी आहे समोर बघू शकता.
सरस.
चला आता भाकरी खाऊ, नंतर जाऊ पुन्हा जोलीवर खांडीवर बांधायला. चला खांड ती बघा आणि माणसं बघा कुठून पेंड वाहतात. जवळपास एक नाही बोलला तरी पेंड किती 10 ते 15 किलोचा पेंड असेल, एक 15 ते 20 किलो चालला, 15 किलोचा पेंड असेल ना. सगळा गाव आलेला आहे, बघू शकता तुम्ही. का काय काय मॅटर झालाय? पेंड व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. हे बघा सुरुवात केलेली आहे. उचला रे
घ्या व्हिडिओ होते घ्या.
भाऊ, काय कडक आहेस. हे बघा फ्रेंड्स, काम पाच चालला असता. चला चला लवकर चला, खांड व्हायला पाहिजे. ओ चला माणसं बघा.
जवळपास 15 ते 20 किलोचा एक पेंड असेल. तर आता बघा कशी अवस्था होईल.
घेऊ दे पहिला अक्षय.
हा 100%.
अरे लाईनीत रे, लाईनीत रे.
बाबा किती पुरुष खोल खांड आहे आपली? बाबा किती पुरुष खोल खांड आहे? हा
तीन पुरुष.
3 पुरुष ना? 3 पुरुष खोल आहे. किती माती लागेल?
माती बघायला गेलं तर भरपूर लागेल.
10 ट्रक. 100%.
10 ट्रक माती डोक्यावर नेणं खाऊ काम नाही.
खाऊ काम नाही आणि लांब आहे ना. <laughs>
गावकीची एकजूट आहे, त्याच्याने शक्य होऊ शकतोय. माती 10 ट्रक माती लागणार आहे, पण 10 ट्रक माती डोक्यावर नेणं खाऊ काम नाही.
किती दिवस लागतील? होईल का आज? आज होईल काय?
नाही नाही, आज नाही.
बघा हे गावकीचे एकजूट
तरुण मंडळी
तरुण मंडळी सगळी आहे. 100%.
हा सुनबाऊला घ्या.
ही काय पद्धत आहे, काय बोलतात त्याला?
या पेन्शन.
पेन्शन बोलतात.
दाखवा, जोर दाखवा, गोट बीट आवला जरा.
हे घ्या.
मोठं पाडा मोठं.
मोठा आहे.
हा
ही खांड आज होणार काय भाऊ?
काय आता तुम्हाला माहिती, अनुभवी तुम्ही.
खांड तर व्हायलाच पाहिजे. जीवाचा रान करू पण खांड केल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही.
जाणार नाही हो.
ही अशी आमची गावकीची इच्छा आहे.
किती जण आहेत आज गावकीत? किती जण आहेत आपली?
आज मला असं वाटते 500 लोक आहेत.
आणि चुकी किती आहे?
चुकी 500 रुपये आहे, पण झाटून घरातील माणूस आलेला आहे.
मटन किती खालाव?
मला माणसाचा या सर्व मटण आम्ही 1.5-1.5 किलो खाल्लेलं आहे,
मटन किती खालाव?
एकटा सगळं खालाय.
पण आमचा मटण फेल गेला.
<laughs> चला दुसरे जाऊ आता.
वर मार.
काका आज होईल काय खांड बांधून? आज खांड बांधून होईल?
बिल करतील काय लोक?
हा प्रयत्न करतात माणसं, ही काम करतात, स्वतःचं काम असं आहे तसं काम करतात. समोर बघू शकता सर्व लेडीज वर्ग आणि तिकडे सर्व आपले जेंट्स वर्ग. जेंट्स वर्ग आहे ते पूर्ण डोक्यावर पेंट वाहतात आणि लेडीज वर्ग आहे ते हाताने पेंट वाहतात. समोर बघू शकता. आज होईल का भांडून आपली?
नाही नाही भावाची आज काय दिसत नाही.
व्हायला पाहिजे, बोला व्हायला पाहिजे.
अशी चला.
दादा काय व्हायला पाहिजे. चला मटन बाहेर निघलं 1000 किलो. अरे दादू लिपाला पाहिजे, लिपाला.
हो, इकडं बघा, सगळ्यांनी जर काम केलं तर खांड होईल, तर खांड होणार नाही.
100%, 100%, 100%.
हा, मग आता काय करा सांगा?
नाही करतील करतील काम करतात लोक पोरं.
हा, कसं आहे बघा.
एक
तुम्ही व्हिडिओ करताय, सगळं उभं आहेत बघा.
ए चला, पाणी घाला, पाणी घाला व्यवस्थित. तर चला आपण खांडीची परिस्थिती बघून येऊ. ए चला चला, बघा बघा जोत बघा, याला जोत बोलतात. या किती हजार किलो घाला मटन, 10,000 पेंड. चला आज व्हायला पाहिजे. हा.
लवकर घ्या, एकविराला जावायचं आहे.
खांडीची परिस्थिती बघा, ही पूर्ण भरायची आहे. टाक चल. कडक
इथं नको सुजा, तिकडं.
कडक परिस्थिती बघू शकता, काय मेहनत आहे.
फोटो काढा नुसतं.
ठीक आहे, टाईट पेंड वा दादूस पीजी दादाला दाखवतं. अशी व्हिडिओ तुम्ही पाहिली नसेल कधी, कारण ही गावकीची जोल आणि एक खांड बांधायची बंदिस्ती आणि गाव वाचवण्याची एक पद्धत. बघा, प्रत्येक जण हा झाटून काम करतोय. पेंट कुठून होतंय बघा, तिकडे पूर्ण जायचं आहे. दादा काय होय, व्हायला पाहिजे आज. दादूस काय अवकाश. पूर्ण अख्खा गाव जवळपास 500 माणसं, ज्याला जो शक्य येतोय तो आलाय, अर्धी माणसं आलेत नाही, तिकडनं पण आणतात. चला आपण तिकडे पण जाऊया. दादा काय जो होईल?
त्याचं कमी आहे, होण्याची शक्यता कमी आहे.
हां. आणि माणसांबद्दल काय सांगतात? कामाशी सर्व काम करतात, चांगला जोश आलाय मला असं वाटतं भाकरी खाऊन. चला पेंट बघ किती किलोचा असेल पेंट? मग बस बघा 25 किलो.
असेल 25 किलोचा.
तरी किती व्हायला लागतंय? किती फेऱ्या झाल्या?
साधारणतः 500 मीटर 30 फेऱ्या झाल्या आता.
आया आया पाय आले असतील गल्यात.
सांगायला
हा हा कडक.
काय परिस्थिती आहे भाऊ? काय एक नंबर.
एक नंबर काय?
पाठव तिकडे, पेन पाठी तिकडे, तिकडे पाठव ती.
100%.
झूम कर.
इकडनं पेन टाकतात आणि एवढी खांड भरायची पूर्ण. ही पूर्ण वय घातले कारण माती जास्त खाली जायला नको म्हणून. होईल काय आज काका? होईल काय? व्हायलाच पाहिजे. हे बघा समोर बघू शकता, 3 पुरुष सांगितलेले. समोरची व्यक्ती बघू शकता, एकूण 3 पुरुष खोल पूर्ण खांड आहे, तेवढी भरायची आपल्याला. किती मोठी खांड आहे बघा. या शक्यता कमीच वाटते बघा. आवाज द्या, आवाज द्या.
येते येते, काय घाबरू नको. आलं मोरीपर्यंत कटल्या आल्या.
मेहनत मित्रांनो, हे आहे गावकीची मेहनत, गाव वाचवण्याचा प्रयत्न पाण्याने. चला इकडे जाऊया. आपला सगळा काम हा त्यांच्यावर असतं, म्हणजे जे आपले पेंट काढतात त्यांच्यावर असतं. त्याही जर हात चालवला तर इकडचं काम लवकर होईल आणि चालवतात हात. बघू शकता किती पेंट पाडलेत. काय बोलता बाबा? हो, तुमचा हातावर आहे सगळा.
आमचा हात तर जोरात चालतोय.
हा,
खरोखर आज साथ आमच्या गावकीने भरपूर साथ दिलेली आहे.
हा,
आणि गावकीच्या मंडळींची अशी इच्छा आहे की खांड बांधल्याशिवाय घरी जायचं नाही. अशी जर लोक असली, एकजूट असली गावकीची, तर कोणालाही घाबरणार नाही. गावकी किती पण खांडी जाऊ द्या, 50 गेल्या तरी भांडण्याची शक्ती आमच्या अंगात आहे.
100%, 100%. काय आणलेलं डबल? काय आणलेला?
डबला उकारलेल्या कोलब्या आणलेल्या आणि 4 चपात्या.
तेव्हाच होप्स आहे तुम्हाला.
तेव्हा या उकारलेल्या कोलब्यांवर ताकद भरपूर येते.
हा,
कारण माझ्या बाईने सांगितलं उकारलेल्या कोलब्या खा आणि कांडीवर जा.
कडक.
सुनील भाऊ काहीतरी झालं.
एक अनुभवी व्यक्ती ते बघा तिकडे फक्त डायरेक्शन करतात लोकांना, म्हणजे कसं पेंट पाडायचं. तर बघू शकता अनुभवी व्यक्ती, पूर्ण अनुभव.
हे आमचे गावचे नेते आहेत छोटे मोठे आणि त्यांना कामाचे हौस आणि त्यांना काम म्हणजे प्यारी, आलस अजिबात अंगात जमत नाही.
हा, तर मित्रांनो ही आहे परिस्थिती, त्याला बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो काय झालं ते. अर्धा तास झाला आणि अर्धा तासानंतर बघा प्रत्येकाची अवस्था बघा काय झालंय. या आहे.
आम्ही आमची शेती बुडतंय म्हणून आम्हाला किती पण मोठा चिखल असतो घेणंच आहे.
हा हा येणंच आहे. समोर बघू शकता काय अवस्था झाली.
बेकार बेकार खूप बेकार.
अर्धा तासा अगोदर काय होता आणि आता काय झालंय बघू शकता. सगळ्यांची परिस्थिती दमले. चला आपण बघू इकडं किती खांड झाले ते. हे बघा अर्धी झाले, अर्धी. अरे बाबा, कडक अक्षय, चांगलं काम.
अजून 2 दिवस बरं आहे एकदम.
दादूस काय? हा.
नाही, मला नाही वाटत तुमचं शेत राहील.
चला
राहणार कान बांधून.
चला चला, काय परिस्थिती आहे बघा. जो तो झाटून काम करते.
अरे ते राहू दे खान, डॉक्टरवाल्यांना कोणत्या तरी पडते.
हा, असा बोलून नाही चालणार, नाही तर गाव बुडेल आपला.
हिला काढू नका की झाला कोणी कावकी करते हे.
हा
आईला कुठला दोन हातावर जोड होते ते.
परिस्थिती बघा मित्रांनो. अहो बसले पाणी प्यायला. का आज होईल काय?
व्हायलाच पाहिजे खांड.
अर्धी झाले, अर्धे अर्धे व्हायचं आहे.
आज पुरी झाली, पुरी पुरी झाली, पुरी झाली पाहिजे खांड. आणि सर्वही अभय एकजुटीने काम करूया आणि पुरी करू खांड घ्या.
100%. बघा सगळी दमले.
काय रे घेऊन जम एक एक पेन तरी आला.
दादूस माती खाऊन कसा वाटतंय?
गावकीचा मटन नाही पटाचा.
1000 किलो मटन.
गावासाठी श्रमदान करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हा,
तरी एकजुटीने सगळ्यांनी काम करूया आणि पुन्हा आपल्या गावाजवळ पाणी न लागता आपण सगळ्यांनी व्यवस्थित काम करून शेतकऱ्यांना पीक मिळेल अशा दृष्टीने आपण गावाची सुरक्षा करूया, बांधबंदिस्ती करूया.
बांधबस्ती बंदस्ती व्यवस्थित व्यवस्थित करूया. चला काय
पाठव पाठव याला पाठवून द्या.
अबू काय
काय या दमलो आम्ही.
काय ही परिस्थिती बघा, मातीतली.
कधी नाही या काम केलं ना, आता काम करत.
हालत वर्षी समजला असेल.
हो, आला दर्शी समजलं. चला पुढे बघू प्रत्येकाची अवस्था. व्हिडिओ स्किप न करता पहा. परिस्थिती बघायला आलोय. काय प्रत्येकाची
परिस्थिती बिकट झाली, बिकट परिस्थिती बाबा.
गंभीर आहे आता परिस्थिती आमची.
<laughs> किती फेऱ्या झाल्या?
तरी 15-16 तरी फेऱ्या झाल्या.
500 ते 600 मीटर अंतर आहेत. तर प्रत्येकाची परिस्थिती
आणि काहीतरी करा.
हा 100%.
पुन्हा कांडा लावशील.
बाबा, ही अंगाची लाई लाई पाहता काय तुम्हाला वाटतंय?
मला आता असं वाटतंय की आमची माणसं हे पेंड होऊन पूर्ण थकलेली आहेत आणि खरोखर आमची गावकीची एवढी एकी आहे की कुणाला सांगणं शक्यच नाही.
हा
आमच्या घरातून बाई माणसा स्वतःच्या आवाटना ठेवून आपल्या खांड बांधण्यासाठी इथं खाडीमध्ये आलेले आहेत.
भाकऱ्या देत होती तरी येतात.
पहा, आमची मंडळी एवढी आहे की जशी काय खरोखर दिंडीला वारकरी जातात तशी आमची गावातील मंडळी खांड बांधण्यासाठी वारकरी दिंडीच आलेली आहे.
उपास आहे. हा, या परिस्थितीबद्दल काय सांगता तुम्ही? ही परिस्थिती.
बघा, आमचे कपड्यांची काय हालत झालेली आहे. दगडा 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 ढोंड्यातून पेंड वाहत आहे आणि खरोखर आमच्या माणसांची जीवाची हाल झालेली आहे.
चला. <laughs> अरे आला एक आला उत्साह. काय पण मटण कसा वाटला अण्णा? अण्णा काय बोलत नाही.
अन्नाच्या गोळ्या गेल्या.
मटण गेला, जीभला साफ. आता बोल नको मटण.
अन्नाची सोय कोणीच नाही केली.
इकडे घे, आमच्याकडे घे, दोघांकडे.
चला.
हे बारीक करा जरासं, हातावर येतात ना. पाण्यातल्या माणसांचं काढ पहिलं.
काय बोलता हो?
काढू दे, काढ.
जाऊ दे. खांडीसाठी लागणारी मेहनत बघू शकता.
एक पुरुष भर आतमध्ये आहे.
तर मित्रांनो, फायनली खांड काय भरून झाले नाही, जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त आहे.
जेसीबी आलेली, ट्रॅक्टर आलेला तेव्हा त्यांनी खांड भरली.
तर आता चाललीत घरी, कारण जो काम 8 वाजता चालू केलेला आम्ही ते आता वाजलेत म्हणजे 2 वाजता चालू आहे घरी. भरपूर अशी मोठी खांड आहे, म्हणजे बांध फुटले, हे केलेलं आहे, फुटलेलं आहे, तर ती बांधायला वेळ जाणारच.
किती वाजलं असते?
तर बघूया उद्या काय रोल असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला चाललोय, मोडलाय, चला.